भोकर येथील समर्थ पार्क संचालक प्रसिद्ध इंजिनियर इंजिनियर विशंभर पवार या ठिकाणी आहे. विशंभर पवार साहेब, समर्थ पार्क या नावाने आपण या ठिकाणी इथं बंगला उभा केला आणि त्यामध्ये काय काय फॅसिलिटीज आहे, काय काय सुविधा आहे आणि ग्राहकांना आपण काय म्हणणार?
भोकर शहरामध्ये सर्वप्रथमच समर्थ पार्क या नावाने तीन एकरचा लेआउट आहे. या लेआउटमध्ये तीस फुटाचे रस्ते आहेत. त्या रस्त्यामध्ये अंडरग्राऊंड ड्रेनेज, पेवर्स ब्लॉक्स आणि या ठिकाणी स्वतंत्र बंगलो आपण बांधलेले आहेत. जवळपास तेराशे स्क्वेअर फीटचा प्लॉट आणि पंधराशे स्क्वेअर फीटचं बांधकाम आहे. दोन बेडरूम, हॉल, किचन, पार्किंगला सुशस्त जा जागा आणि ह्या पार्कमध्ये दोन हजार फुटाचं गार्डन, तीन हजार फुटाचं मंदिर अशी एक भोकरमध्ये एक पुणे मुंबईसारखी फॅसिलिटी देण्याचा आम्ही मानस व्यक्त करून आपल्या भोकर शहराला एक नवीन रूप देण्याचा प्रयत्न केला आहे. या माध्यमातून स्वतंत्र गेट, चारी साईडनं कंपाऊंड वॉल आणि सी सी टी व्ही अंतर्गत electrical poles, underground drainage, rain rain water harvesting, स्वतंत्र बंगलोला स्वतंत्र बोर आहेत आणि सेक्युरिटीच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी सी सी टी व्ही बसवण्यात आलेले आहेत आणि चोवीस तास या ठिकाणी सुरक्षेसाठी वॉचमॅनची देखील व्यवस्था या पार्कला देण्यात आलेली आहे.
पाण्याची
एकंदरीत पुणे मुंबईला जी फॅसिलिटी मिळते त्या फॅसिलिटी मेट्रो सिटीमधली फॅसिलिटी ह्या तालुक्या लेवलला देऊन भोकरचं एक नाव कुठंतरी उंचावण्याचं काम आम्ही समर्थ पार्कच्या माध्यमातून आम्ही सर्वजण करत आहोत. आणि आम्ही सर्व आमच्या आपल्या माध्यमातून सर्व ग्राहकांना व ज्यांना गरजवंत आहेत त्यांनी स्वतंत्र एक बार इथे येऊन इथल्या पूर्ण फॅसिलिटीचा आढावा घेऊन या ठिकाणी आपण मनातील घर साकारलेले आहे. आपण या ठिकाणी येऊन प्लॉट किंवा घर घेण्याची आपली जर इच्छा असेल तर आपण या ठिकाणी येऊन आपल्या मनातील घर साकारण्यासाठी आपल्याला समर्थ पार्कचे संपूर्ण दरवाजे खुले आहेत आणि आपण या ठिकाणी अवश्य एक वेळेस तरी भेट द्या, ही आमच्या सर्वांच्या वतीने विनंती आहे.
महाराष्ट्रातील सुपर आणि प्रसिद्ध असे इंजिनियर यांनी विचार केला की भोकर शहरसारख्या शहरामध्ये आपण पुण्या मुंबईसारख्या जे बिल्डिंग असतात, जे बंगले तिकडे असतात, ती सुविधा आपण या ठिकाणी उपलब्ध करून देऊ अशी यांची कल्पना आहे. ते साकार होताना दिसत आहे. अंध अत्यंत सुंदर असा ठिकाण आहे. या ठिकाणी आल्यानंतर झाडे आहे, मन असं बाहेर जावं असं वाटतच नाही, इतकं सुंदर ठिकाण आहे.
झाडे सगळे.
ग्राहकांना मी विनंती करतो की एक वेळेस आपण या ठिकाणी भेट द्यावं आणि आपल्याला या ठिकाणी आल्यानंतर एक समाधान वाटेल. आपण एक ठिकाणी एक वेळेस अत्यंत भेट द्यावी ही विनंती. धन्यवाद.
नमस्कार, मी दिनेश मुधोळकर, PRAVAKTA NEWS LIVE मध्ये आपलं स्वागत.